मी tractor wala Ganu. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवणार आहे की बघू शकता तुम्ही, आपण ट्रॅक्टरला बसवलेला आहे कुलिंग फॅन, हा बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हा फॅन बसवण्याचं कारण एकच आहे की tractor आपण 7 घंटे, 8 घंटे, 10 घंट्यापर्यंत नॉनस्टॉप चालवत होतो. त्याच्यामुळे काय होत होतं, टेम्परेचर होत होतं ट्रॅक्टरचे, बघू शकता तुम्ही. तर टेम्परेचर 80च्या प्लस जात होतं. त्याच्यामुळे आपलं काय व्हायचं, ही जी वॉटर बॉडी आहे, हे बघ दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता, ही जी वॉटर बॉडी ही सारखी सारखी खराब होत होती, लिकेज मारीत होती. तर मग मी हे डोकं लावलं की बघू शकता तुम्ही, आपण मोठ्या गाड्याला जे बघत असता तुम्ही कुलिंग फॅन असतात, हा तो मोठी गाडीचा कुलिंग फॅन आहे कारचा. तर मी जो आणला आणि फिट करून बघितला, हा जो फॅन आहे आपल्याला आतमध्ये बोनटमध्ये फिट करायचा होता इथं ह्या जाळीच्या आतमधून, ह्या काळ्या जाळीच्या आतमधून. पण इथं छोटा tractor असल्यामुळे शॉर्ट जागा आहे, त्याच्यामुळं काय बसला नाही, तर बाहेरून बसवला मित्रांनो, पण तो सक्सेस झालेला आहे. तर तुम्हाला आता तो चालू करून दाखवतो. हे बघू शकता, चालू झालेला आहे फॅन. तर मित्रांनो, समोरून तर हवा बघा कुठपर्यंत मारतो. हा इथं बघू शकता दोरा आहे, हा दोरा हलतो, बघू शकता तुम्ही. तर बघितलं मित्रांनो, तर समोरून इथपर्यंत हवा मारतो. तर हा फॅन आणि हा इंजिनचा फॅन, हा बघू शकता तुम्ही, हा फॅन, हे दोन्ही फॅन मिळून भरपूर हवा तयार होते. त्याच्यामुळं tractor तुम्ही किती बी चालवा, 7 घंटे, 8 घंटे, 10 घंट्यापर्यंत चालवा, तरी पण 80 टेम्परेचरसुद्धा होणार नाही मित्रांनो. तर आपण ज्याला जे सप्लाय कनेक्शन आहे का अल्टरनेटमध्ये पण देऊ शकत होतो मित्रांनो इथून. पण काय विषय मित्रांनो, आपण फक्त त्याला हार्ड कामाला टाकतो, रोटावेटर झालं, मोगडा झालं, अशा कामाला. तर आपलं जे tractor आहे 60 किंवा 70 या टेम्परेचरमध्येच काम करतो, किती बी चालवा. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मित्रांनो आपला जो कुलिंग फॅन आहे तो काम करतो. पण 100% सक्सेस आहे. ज्यांचं बी tractor जे आहे टेम्परेचर होतं आहे, त्यांनी हा जो फॅन आहे, हा कुलिंग फॅन हे बसवा, कारण ट्रॅक्टरची लाईफ पडू शकतो इंजिनची, हे 100%. तर मित्रांनो, ही जे फिटिंग आहे कशी केलेली ते जर बघायचं असेल मित्रांनो, तर तुम्ही कमेंट करा, आपण हे परत फिटिंग करू. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.